नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आता शासनामार्फत एक वेबसाईट हे लॉन्च करण्यात आलेली आहे आणि या वेबसाईटच्या माध्यमातून आता आपल्याला नव्याने अर्ज भरता येतील. परंतु त्या महिलांनी अर्ज करायचे आहेत की ज्या महिलांनी या अगोदर नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून आतापर्यंत आपले अर्ज भरलेले नसतील, त्याच महिला आता या वेबसाईटच्या माध्यमातून अर्ज करू शकतील किंवा ज्या महिलांचे अर्ज आतापर्यंत रिजेक्ट झाले असतील त्या महिला देखील या वेबसाईटच्या माध्यमातून आता अर्ज करू शकणार आहेत. कारण की नारी शक्ती दूत ॲपवरती बरेचसे ट्रॉफिक आल्यामुळे ते ॲप चालणं हे व्यवस्थित शक्य नव्हतं. त्यामुळे शासनाने हे जे पाऊल आहे हे आता उचललेलं आहे आणि शासनाच्या माध्यमातून वेबसाईट ही लॉन्च करण्यात आलेली आहे. खरं तर हे या अगोदरच व्हायला पाहिजे होतं. ज्या वेळेला घोषणा झाली त्यावेळेसच शासनाने ही वेबसाईट तयार करायला पाहिजे होती.
लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्याकरता आपल्याला ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्याच्यानंतर आपल्याला अर्जदाराचा तिचा अर्ज भरण्याकरता आपल्याला अगोदर तिचा या ठिकाणी आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चर कोड दाखवण्यात आलेला आहे तो जसाच्या तसा या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट आधार यावरती टिक करायचं आहे. आता आधार व्हॅलिडेट करण्यासाठी आपल्याला OTPची काही गरज नाही. OTP नसला तरी तो फॉर्म ओपन होत आहे. फॉर्म ओपन झाल्याच्यानंतर आपल्याला त्या लाडक्या बहिणीचे आधारप्रमाणे नाव आपल्याला या ठिकाणी इंग्लिशमध्ये टाकून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे त्या लाडक्या बहिणीचं जर लग्न झालेलं असेल तर आपल्याला या ठिकाणी पती निवडायचा आहे, अन्यथा आपल्याला वडील निवडायचे आहे जर लग्न झालेलं नसेल तर. आणि त्या वडिलाचे किंवा पतीचे नाव आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. जसं आधार कार्डवरती आहे तसं अगदी आपल्याला इंग्लिशमध्ये या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर महिलेच्या लग्नापूर्वीचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर वैवाहिक स्थिती या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. विवाहित आहे, अविवाहित आहे, विधवा आहे, घटस्फोटित आहे, निराधार आहे की परित्यक्त आहे यामधनं आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी महिलेची जन्मतारीख जी तिच्या शाळेच्या टीसीवरती असेल ती या ठिकाणी टाकायची आहे किंवा जन्माच्या दाखल्यावर जी असेल ती आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. आणि आधार कार्डवर देखील शक्यतो ती अपडेट करून घ्याल. त्यानंतर महिलेचा जन्म महाराष्ट्रात झालेला आहे काय, आपण महाराष्ट्रात जन्माला आला आहेत काय, याला होय किंवा नाही करायचं आहे. आपण जर महाराष्ट्रात जन्माला आला असाल तर होय करायचं आहे, अन्यथा महाराष्ट्राच्या बाहेर जर जन्माला आला असाल तर आपल्याला नाही करायचे आहे. आणि ज्या राज्यात आपण जन्माला आले आहात ते राज्य या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि तो संपूर्ण पत्ता आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तर आपल्याकडे आपण महाराष्ट्रातच जन्माला आलेली महिला आहे त्यामुळे होय करतोय.
त्यानंतर आपल्याला आधार कार्डनुसार अर्जदाराचा पत्ता टाकून घ्यायचा आहे. जो अर्जदाराचा पत्ता आधार कार्डप्रमाणे असेल तो आपल्याला या ठिकाणी इंग्लिशमध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी पिनकोड टाकून घ्यायचा आहे. जो अर्जदाराच्या आधार कार्डवरती असेल तो पिनकोड आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचा जिल्हा आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे अर्जदाराचा तालुका देखील आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तालुका सिलेक्ट करून घेतल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी जे अर्जदाराचं गाव असेल म्हणजेच व्हिलेज असेल ते आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण महानगरपालिकामधील आहात का असाल तर आपल्याला जी आपली महानगरपालिका असेल त्यावरती टिक करायचं आहे. अन्यथा आपण जर ग्रामपंचायत एरियामधील असाल तर लागू नाही यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला मतदारसंघ आपल्याला या ठिकाणावरून निवडून घ्यायचा आहे. जो आपला मतदारसंघ असेल तो आपल्याला या ठिकाणावरून निवडून घ्यायचा आहे. शक्यतो मतदारसंघ हा करायचा आहे. जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा 15 वर्षापूर्वीचे राशन कार्ड आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहे किंवा 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड यापैकी कोणतंही एक.
करू शकता. त्यानंतर आपल्याला तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी राशन कार्ड आहे काय, असेल तर होय करायचं आहे आणि नसेल तर नाही करायचं आहे. आपण जर होय केलं तर आपल्याला या ठिकाणी पहिल्या पानाचे झेरॉक्स या ठिकाणी अपलोड करायचे आहे आणि दुसऱ्या पानाचे या ठिकाणी करायचे आहे. दुसरा म्हणजे मागील जे शेवटचं पान असेल ज्यावरती आपल्या घरातील नाव असतील ते पान आपल्याला या ठिकाणी अपलोड करावं लागेल. आणि महिलेचे जर नवीन लग्न झालेलं असेल आणि राशन कार्डमध्ये जर नाव नसेल तर आपल्याला राशन कार्ड नाही यावरती क्लिक करायचं आहे आणि त्या महिलेचे उत्पन्न प्रमाणपत्र आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र हस्ताक्षर करून जे आपण अर्जदाराचं हमीपत्र आहे त्यावरती त्या महिलेचे सिग्नेचर घेऊन आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्याचप्रमाणे अर्जदाराचा फोटो आपण या ठिकाणी ऑन अपलोड करू शकता किंवा या ठिकाणी जे कॅमेऱ्याचं चिन्ह आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे त्यावरती क्लिक करून आपण त्या अर्जदाराचा लाईव्ह फोटो देखील काढू शकता. हे सर्व माहिती पूर्ण भरल्याच्या नंतर आपल्याला हमीपत्राचा स्वीकार अस्वीकार या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि हे जे आपलं हमीपत्र आहे ते पुन्हा एकदा आपल्याला स्वीकार करून घ्यायचं आहे. या ठिकाणी स्वीकारवरती क्लिक करायचं आहे आणि आपला अर्ज हा सबमिट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व डॉक्युमेंट अपलोड केल्याच्या नंतर आपल्याला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्या महिलेचा पूर्ण अर्जाचे पुनरावलोकन आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचं आहे. एकदा पुन्हा चेक करून घ्यायचं आहे आपण भरलेली माहिती योग्य आहे की अयोग्य आहे ते. ज्या ठिकाणी आपल्याला एडिट करावं असं वाटत असेल त्या ठिकाणी आपण एकदा या ठिकाणी एडिट करू शकतो. आणि त्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चर कोड दाखवण्यात आलेला आहे तो जसाच्या तसा आपल्याला या ठिकाणी एकदा पुन्हा टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सबमिट यावरती क्लिक करून आपण हा अर्ज सबमिट करू शकता. एडिटसाठी आपल्याला हे बटन दिलेलं आहे, या ठिकाणी जाऊन आपण एडिट देखील करू शकता. तर आपल्याला या ठिकाणी सबमिट करायचं आहे, त्यामुळे आपण सबमिट या बटनावरती क्लिक करतोय. त्यानंतर या ठिकाणी असं आपल्याला दाखवण्यात येईल ॲप्लिकेशन सबमिटेड, म्हणजेच आपला अर्ज आता आपला तालुका लेवलवरती पोहोचलेला आहे. त्यानंतर ते चेक करतील आणि तालुका लेवलवरून आपला अर्ज हा जिल्हा लेवलवरती जाईल. त्यांनी आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.